शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण शहरामध्ये सध्या नगरपालिकेची रणधुमाळी अत्यंत शिगेला पोहोचली असून आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शहराध्यक्ष अजय परळकर साहेब आहेत. परळकर साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा वचननामा आपण काय ठेवला आहे?
पक्षाचा वचननामा माननीय नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार, अधिकृत उमेदवार अपर्णाताई गोरडे यांनी सर्वकृत दिलाच आहे, तो घरोघर पोहोचलेलाच आहे. आणि सर्वप्रथम त्यांची भूमिका हीच आहे की वार्डातील सर्व समस्या, पूर्ण शहरातील सर्व समस्या, स्ट्रीट लाईट, जसं की आपण बघता पैठणमध्ये मंजूर घरं आहेत घर नंबरनुसार 5000 आणि त्यात अजून 5000 जरा असे 10,000 जरी, पण पैठण शहराला एकूण स्ट्रीट लाईट मंजूर आहे कागदोपत्री 20,000, 20,000पेक्षा जास्ती आहे कदाचित, माझ्या माहितीप्रमाणे 20,000 आहे. मग प्रत्येक घरासमोर 2-2 स्ट्रीट लाईट आहेत का? या असा भ्रष्टाचार न होता जेवढं गरजेचं आहे आणि जसं गरजेचं आहे ते करण्याचा मानस घेऊन उतरलेल्या आपल्या नगराध्यक्षा अपर्णाताई गोरडे, माननीय दत्ताभाऊ गोरडे सर्वांना परिचित आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत त्या.
अच्छा, दुसरी गोष्ट अशी की <clears throat> या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9मधून आपल्या सुविज्ञ पत्नी सौ दामिनी अजय परळकर या प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारी घेऊन उभे आहेत. तर यांना मतदारांचा प्रतिसाद, मतदारांचा पाठिंबा कसा मिळत आहे?
निश्चितच खूपच छान मिळत आहे. अपेक्षित होता त्यापेक्षाही खूप चांगला प्रतिसाद संपूर्ण प्रभागातून मिळत आहे. आणि माझा प्रभाग आहे हमाल गल्ली, नाथ कॉलनी आणि लक्ष्मीनगर. हमाल गल्ली म्हणजे माझं बालपणापासून तर आतापर्यंत आयुष्य हमाल गल्लीतच गेलेलं आहे. त्यासोबत नाथ कॉलनी आणि लक्ष्मीनगर हेही माझ्या एकदम घरातलेच लोक इथं आहेत. त्यामुळं मला या वार्डात असं खूप म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
एकंदरीत आपण आणि आपले वरिष्ठांनी डोअर टू डोअर या निवडणुकीमध्ये प्रचार केला असताना आपल्याला त्याच्यामध्ये नागरिकांच्या समस्या ज्या आढळून आल्या ते नेमक्या काय आहेत?
प्रचार सुरू करायच्या आधीच मला इथल्या सर्व समस्या माहिती होत्या, कारण हा वार्ड, हा प्रभाग संपूर्ण मला माहिती आहे, इथलं घर ना घर मला माहिती आहे. त्यामुळं मला समस्या अगोदरच माहिती होत्या. त्यामुळं मी माझ्या प्रभागासाठी, मी माझं म्हणतोय, प्रभाग क्रमांक 9साठी एक वचननामा तयार केला आहे. वचननाम्यात मी स्पष्ट सांगितलं आहे माझं विजन काय असणार आहे. इथल्याच प्रमुख समस्या, लक्ष्मीनगर भागात राशन दुकान नाही आहे, त्यानंतर हमाल गल्ली असो लक्ष्मीनगर या भागात अंगणवाडी नाही आहे, तसेच पाण्याच्या समस्या, त्यानंतर स्वच्छतेची एक खूप मोठी समस्या हमाल गल्ली आणि लक्ष्मीनगर या प्रभागात आहे. नाथ कॉलनीत ड्रेनेजचा आउटलेटचा इश्यू खूप मोठा आहे. अशा वेगवेगळ्या समस्या आहे आणि त्यावर मी समस्या काय आहे आणि त्यावर मी कसं काम करणार याचा मी एक वचननामा या प्रभागासाठीच केला आहे तयार. माझ्यासोबत माझे सहकारी उमेदवार प्रल्हाद एकनाथ सव्वाशे देखील आहेत असा, आणि नगराध्यक्ष तर आहेच, त्यांच्या वचननाम्यात तर त्यांनी वचनच दिलं आहे स्वच्छतेच्या बाबतीत. मी माझ्या प्रभागाच्या बाबतीत स्वच्छता असो किंवा अजून या ज्या मोठ्या समस्या आहेत ज्यासाठी प्रभागातील नागरिक त्रस्त आहेत त्यावर मी काम करणार निवडून आल्यावर. त्यासाठी मी आजच लोकांना लेखी वचन देतोय. मशालीला का मतदान करावं मी हेच सांगन प्रभाग क्रमांक 9 नागरिकांना, आपल्या घरी आपल्या दारात दररोज घंटागाडी यावी याच्यासाठी मला निवडून द्या. आपल्या नळाला दररोज हवे तेवढं पाणी यावं यासाठी मला निवडून द्या. आपल्या प्रभागात स्वच्छता असावी म्हणून मला निवडून द्या. आपल्या प्रभागातला रस्ता फक्त रस्ताच नसावा तर तो A1 क्वालिटीचा असावा आणि तो स्वच्छही असावा यासाठी मला निवडून द्या. मला निवडून का द्यावं?
त्यामध्ये जे काही वचननामा, आपला जो काही वचननामा आहे त्या वचननाम्याप्रमाणे आपण काम करणार यात कुठलंही दुमत वाटत नाही. आपल्या बोलण्यावरून आपण आपल्या बोलण्यावरून असं जाणवतं आहे की आपण स्वतः पूर्णपणे या वार्डात राहिलेले आहेत. या वार्डातल्या काय समस्या आणि काय प्रश्न आहे याची जाणीव तुम्हाला सुरुवातीपासूनच आहे आणि निवडून आल्यानंतर आपण या प्रश्नावर आपण पूर्णपणे लक्ष केंद्रित करणार आहात. शेवटचं आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी हात जोडून विनंती करतो की मशाल या निशाणी समोरील बटन दाबा आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार अपर्णाताई गोरडे, प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार दामिनी अजय परळकर म्हणजे माझ्या पत्नी आणि प्रल्हाद एकनाथ सव्वाशे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या प्रभागाचा तसेच शहराचा संपूर्ण विकास करा, एवढीच मी सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.